नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत ताकाची कढी पण विदाऊट बेसन, म्हणजे बेसन न घालता देखील दही तडकासारखं ताकाची आपल्याला कढी बनवता येईल. मी हा पदार्थ सतत बनवते आणि छान लागतं, कारण की खूप जणांना बेसन हे सहन होत नाही, त्यामुळे आपण विदाऊट बेसन हे बनवून घेऊया. तर त्यासाठी मी घेतलं आहे थोडासा आल्याचा तुकडा, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडासा कांदा. कांदा ऑप्शनल आहे, ज्यांना आवडतो त्यांनी घालावा, ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही घालावा. आणि मी इथं घेतलेला आहे दही, अर्धा पेला दही आहे. आता ह्याला मी अगदी थोडंसं पाणी घालून, म्हणजे फोडणी टाकल्यानंतर पाणी घालून व्यवस्थित सर्रास करून घेईन. तर आता आपण मिक्सरमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, अद्रक, लसूण हे बारीक करून घेऊया. तर इथं मी साहित्य तयार करून घेतलेलं आहे. कांदा चिरलेला आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे आणि ही थोडीशी कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे वरून टाकण्यासाठी. आणि इथं मी कढई देखील तापत ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तेल टाकूया आणि जिरे मोहरी टाकू. तर इथं तेल टाक तापलेलं आहे. आता आपण त्यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडली आहे. आता जिरं टाकूया आणि आता टाकूया कांदा आणि व्यवस्थित हलवून घेऊया. थोडीशी हिंग देखील टाकूया. कांदा आता गुलाबी रंगावर परतलेला आहे. आता आपण टाकूया आपलं हिरवं वाटण. आणि याला देखील छान परतून घेऊया. आपलं हे सर्व परतून झालेलं आहे. आता मी थोडीशी हळद टाकते. तेलात जेव्हा आपण हळद टाकतो तेव्हा कलर अगदी छान येतो. आता हे आपलं परतून झालेलं आहे. आता आपण टाकूया एक चमचा दाण्याचं कूट. मला दाण्याचं कूट आवडतं म्हणून मी टाकते. जर कोणाला आवडत नसेल, म्हणजे दाण्याचं कूट हे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, पण एकदा तुम्ही टाकून ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की याची चव आवडेल. आता सर्व साहित्य परतून झालेलं आहे. आता आपण दही टाकूया यामध्ये आणि ह्याला छान मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं हे दह्याची वाटी देखील त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, ते पण मिसळून टाकूया. आता टाकूया यात चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर. आता याला छान एक उकळी येण्यासाठी ठेवूया. तर याला एक छान उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर तयार आहे आपली महाराष्ट्रीयन स्टाईल दही तडका, कारण की आपण ह्यामध्ये हिरवी मिरचीचा उपयोग केलेला आहे आणि विदाऊट बेसनाची कढी देखील आपण म्हणू शकतो. आता उकळी आल्यामुळे मी गॅस बंद करते आणि आता आपण याला भाकरी, चपाती किंवा भातासोबत सर्व करू शकता.